कुमार भिंगाडे म्हणजे आमच्या शेजारच्या गावचे आबा भिंगारडे यांची जोडी होती आपण पाहतो या ठिकाणी अमोल दादा त्याचप्रमाणे या ठिकाणी शुभम ठोंबरे स्वतः जाऊ दे पुढे जाऊ द्या पुढे जाऊ द्या स्पीड वाढेल आपला स्पीड घ्यायला तयार नाही जाऊ दे जोरात पहिल्या खूप संत गतीनं धीम्या गतीनं जाणारी धोडी आहे वेळ खूप वाया गेला पहिलं परता परतायला साधारणतः चौदा पंधरा सेकंद गेले खूप वेळ होतोय आटा बिटा करतोय शेवटच्या क्षणापर्यंत कसरत करतोय तो हा नागरी पण पै जायला तयार नाहीये तिचा नाल करायचा नाही का प्रतिम पाळणारी धोडी आहे प्रेम पवार ब्रमाडकरांचा घरचा साज पाळायला येतो हिरे आणि पावऱ्या बघूया ही जोडी या स्पर्धेमध्ये काही कमाल करते चांगली बैलांची राखण चांगली बैलांची ठेवाण आपण पाहतोय प्रेम पवारांची लागे कसा हिरा पडतोय बघा

नावानं ही जोडी धावतीये निश्चितच उत्तम दर्ग्याची जोडी आहे जोडी सजवलेली आहे आणि मला वाटतं या जोडीचा जोडी क्रमांक बारा शांताराबाहे ड्रायवर वेळ निघाला वजीर जिरबाचा फडके जोडी पडताना पाहतो आपण निश्चित कौशल्य प्रतिमत्सा रावर आता मात्र जोडी वळवायला पाहिजे खूप वेळ गेला चल देवा येऊ दे वजीरला मावराला बोल स्पीड वाढव स्पीड वाढव स्पीड वाढवूप होत पंचवीस त्र्याहत्तर जुगाई देवी प्रसन्न कळंबुशी आणि जवळ उभं राहू नका आपण पाहतो साहिल एक चांगला डोक्यानं जोडी हाकणार आत आधी दे, हो दे, हो दे बाहेर कशाला सातशे पिलंकरांची नावाने धावणारी जोडी जोडी बराच खोळबली थांबली पंचवीस अठ्ठावीस हेकडे वासराय एक जबरदस्त जोडी आहे